तर पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
स्त्रीबीज गोठवण्याचं हे जे नवीन तंत्रज्ञान आहे, हे मागचं बॅकग्राऊंड आपण लक्षात घेतल्यानंतर, कंपनी संस्कृती याचा कसा दुरुपयोग करते हे लक्षात घेतल्यानंतर काही प्रश्न मनामध्ये निश्चित निर्माण होतात आणि व्हायला पाहिजेत. मूल झालं म्हणजे करिअर करता येत नाही हा समज आणि हे वास्तव बदलणं हे स्त्रीबीज गोठवण्याच्या तुलनेमध्ये शून्य खर्चाचं नाही आहे का? ही मानसिकता त्या स्त्रीची, तिच्या घरच्या लोकांची, तिच्या नवऱ्याची, समाजाची, त्या कंपनीवाल्यांची ही जी मानसिकता आहे की मूल झालं म्हणजे बाईला करिअर करता येत नाही, हे बदलवणं शक्य नाही आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई आपल्या लहान मुलाला पाठीशी बांधून लढाईमध्ये गेली, शौर्याने लढली. मेरी झाशी नहीं दूंगी म्हणून शौर्याने ते ब्रिटिशांविरुद्ध लढली. आज कितीतरी स्त्रिया, जगभरातल्या स्त्रिया मुलासोबत, मुलीसोबत आपलं कुटुंबही व्यवस्थित सांभाळतात आहेत आणि त्या उत्कृष्ट करिअर करतात आहेत. किती जणी तरी कंपन्यांचे प्रमुख आहे स्त्रिया विविध ठिकाणी. हे ती मुलं सांभाळून करतात आहेत, पण त्यासाठी त्या प्रत्यक्ष स्त्रीची, समाजाची बघण्याची दृष्टी, दृष्टिकोन हे बदलणं अत्यंत आवश्यक आहे. विचार करा, स्त्रीबीज गोठवून पुन्हा वापरायचं म्हणजे फ्रीजमधल्या भाज्या हव्या तेव्हा बाहेर काढून त्याची भाजी करण्यासारखं आहे का, वापरण्यासारखं आहे का? फ्रीजमध्ये सुद्धा भाज्या थोड्या खराब होतात, फळे थोडे खराब होतात. इतकं सोपं आहे स्त्रीबीज गोठवणं म्हणजे फ्रीजमधलं जेव्हा पाहिजे तेव्हा भाजी काढायची आणि ती भाजी किंवा फळं वापरायचेत. इतकं सरळ सोपं समीकरण आहे का? हा प्रश्न आपण सर्वांनी विचारणं अत्यंत आवश्यक आहे.
कदाचित कंपनीवाल्यांचा असा तर हेतू नाही आहे की एकदा स्त्रीबीज गोठवून ठेवायला त्या बाईला आर्थिक सहकार्य दिलं म्हणजे मग स्त्री म्हणून गर्भारपण, बाळंतपण यासाठी अन्य सवलती ज्या द्याव्या लागतात त्यांना, कंपन्यांना, त्या देण्याचा प्रश्नच उद्भवू नये, म्हणजे तो खर्च टाळावा, असा तर त्यांचा गर्भित उद्देश नाही आहे. या बाईला असं पॅकेज द्यायचं, तू काम करत राहा, काम करत राहा, काम करत राहा, नंतर बघ म्हणजे तुझं गरोदरपण, बाळंतपण, तुला काही आजारपण आलं, मातृत्वाची रजा, तुला इतर सवलती साऱ्या देण्याचा मग प्रश्नच उरत नाही. असा गर्भित हेतू तर कंपन्यांच्या मनामध्ये नाही आहे. याही विषयी आपण सर्वांनी विचार करणं आवश्यक आहे. स्त्रीबीज गोठवून ठेवणं आणि गरजेनुसार त्याचे फलन करणं या प्रक्रियेमध्ये खर्च तर होतोच, पण मघा मी जसं सांगितलं की त्यामध्ये मानसिक, भावनिक आणि शारीरिक किंमतही चुकवावी लागणार आहे. ती सारी भरपाई ह्या कंपन्या करतील का? ते ॲग्रीमेंट कंपनी करेल का की तुम्हाला स्त्रीबीज गोठवण्यासाठी आम्ही हे जे पॅकेज देतोय, पण नंतर पुढे त्याचं फलन करणं आणि गर्भधारणा करवणं यामध्ये जे काही तुम्हाला शारीरिक, मानसिक, भावनिक आघात होतील त्याचं कॉम्पन्सेशन आम्ही देऊ, असं ह्या बड्या कंपन्या म्हणतात का? नाही, सध्या तरी नाही म्हणत आहे. ते पुढे करतील का? सध्या तरी कुणी फेसबुक आणि ॲपल या कंपन्यांनी ते म्हटलेलं नाही आहे. उद्या समजा स्त्रीबीज गोठवण्याच्या प्रक्रियेचे काही दुष्परिणाम झालेत तर त्याची जबाबदारी कंपनी घेईल का? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही बाया त्यावेळी त्याच कंपनीत असाल का? आजकाल इतके भराभर जॉब्स लोक बदलवत असतात, त्याच कंपनीत तुम्ही राहाल का? म्हणजे तुम्ही जाब विचारायला किंवा न्याय मागायला तुम्ही कदाचित दुसऱ्या कंपनीत असाल आणि ती ओरिजिनल कंपनी म्हणेल नाही, तो करार केला, त्याच्यानंतर तो सोडून गेले, आता आमचा काही संबंध नाही. आणि समजा ती कंपनी जर म्हणाली की हो, आम्ही तुमच्या बाळाची जबाबदारी आम्ही घेतो, पैसे देऊ आम्ही, केवळ पैशांनी तुमच्या बाळाच्या जबाबदारीतून तुम्ही मोकळे होऊ शकता का? ते बाळ समजा मतिमंद निघालं, त्या बाळामध्ये काही जन्मजात विकृती निघाल्या, तो मेलेला पिंड निघाला, तर कंपनी म्हणेल आम्ही पैसे देतो कॉम्पेन्सेशन म्हणून, पण तुम्हाला ते परवडणार आहे का? कारण बाळ तुमचं आहे, गर्भ तुमचा आहे. हाही विचार करणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे पुरुष जोडीदार जो आहे त्याच्या जबाबदारीच्या बाबतीतही काही प्रश्न निर्माण होतात, ज्याविषयी परत सर्व स्त्रियांनी आणि सर्व पुरुषांनी विचार करणं आवश्यक आहे. मूल हवं की नको हा निर्णय त्या स्त्रीचा व तिच्या जोडीदाराचा व्यक्तिगत निर्णय आहे. त्यामध्ये इतर लोकांनी लुडबुड करण्याची काहीच गरज नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की त्या बाईला असे प्रलोभनं दाखवणं कंपनीतनं आणि तिने तसा निर्णय घेऊन टाकणं. स्त्रीमुक्तीचा आपण विचार करतो, स्त्री सक्षमीकरणाचा विचार करतो, पण त्याच वेळेला आपण हाही विचार नाही करणार की मूल जन्माला घालणं व वाढवणं ही जी क्रिएटिव्ह प्रोसेस आहे, आनंदी प्रक्रिया आहे, त्यामध्ये त्या पुरुष जोडीदाराचा काहीच संबंध नाही आहे, त्याचा काहीच सहभाग नाही. पुरुष जोडीदार म्हणजे केवळ शुक्राणू देणारा एक मशीन एवढंच त्याच्याकडे आपण बघणार आहोत. त्याही दृष्टीने प्रश्न विचारणं आवश्यक आहे. आणि मग जर ती करिअर करू शकत नसेल मुलाबाळांच्या जबाबदारीमुळे, तर मग जास्त महत्त्वाचं राहील की मुलाच्या संगोपनातला पुरुषाचा सहभाग वाढवणं. दोघांनीही मुलांच्या सहभागामध्ये, संगोपनामध्ये भाग घेणं, तो आनंद दोघांनाही मिळाला पाहिजे. आणि ही पुरुषांची मानसिकता आणि स्त्रीची सुद्धा मानसिकता बदलवणं आवश्यक आहे की मुलाची काळजी म्हणजे फक्त मी एकटी घेईन नाही, त्या पुरुषाने सुद्धा त्या मुलाच्या संगोपनाची जबाबदारी घेणं आवश्यक आहे. आणि बदलत्या काळामध्ये स्त्री जर अर्थार्जन करते, तो पैसा घरामध्ये येतोय, स्त्री बाहेर कामासाठी जाते, मग तिच्या कामांची वाटणी घरामध्ये व्हायला पाहिजे. पूर्वीच्या काळात ती घरी राहायची, नवरा बाहेर जायचा अर्थार्जन करायला. पण आता जर दोघंही बाहेर जात असतील अर्थार्जन करायला, तर मग घरातल्या जबाबदाऱ्या, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, मुलांच्या जबाबदाऱ्या, सामाजिक जबाबदाऱ्या या सर्व गोष्टी पेलण्याचे काम दोघांवरती आलं पाहिजे. आणि ही जी पुरुषी मानसिकता आहे की मी बाप आहे, मी बाप झालो, माझं नाव त्या मुलाला लागेल, पण त्याचं सारं त्या बाळाला सर्व सांभाळण्याची जबाबदारी आईची. ही जी जुनी पुराणी जी परंपरा आहे आपल्या देशातली, ही जी मानसिकता आहे, ही बदलणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ही बदलण्याची जबाबदारी त्या स्त्रीवरती पण आहे, त्या पुरुषावरती पण आहे, पालकांची पण आहे की आपल्या मुलांना वाढवताना लहानपणापासून आपल्या मुलीवर जसं आपण संस्कार करतो तसे मुलावरही संस्कार करायला पाहिजे की कुटुंबाची जबाबदारी तुला पण पेलायची आहे, मुलांची जबाबदारी पेलण्यामध्ये तुला पण समान भागीदारी घ्यावी लागणार आहे. हे लहानपणापासून आपल्याला मुलांच्या मनावरती बिंबवणं आवश्यक आहे.
तर भेटूया तारुण्यभानच्या पुढील भागात एका नवीन विषयासोबत.